नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उबाठाचे सुप्रीमो उद्धव ठाकरे यांनी अशा दिवसांची कधी अपेक्षा केली नसेल. म्हणजे आज उद्धव यांना फटाकेच फटाके लागतायत. एकेकाळी काय दरारा होता बाळासाहेबांच्या या सुपुत्राचा आणि आज काय परिस्थिती आहे. लोक सोडून जात आहेत, लोक सोडून जात आहेत ही वास्तव उद्धव ठाकरे यांना पचत नाही आहे, पचणं शक्यच नाही. त्यांचा टेम्परामेंट ज्या पद्धतीचा आहे त्यात ते हे बंड वगैरे म्हणजे त्यांच्या डिक्शनरीच नाही. कोणी कोणी सहनच, ठाकरे सहनच करू शकत नाही कोणी आपल्या विरुद्ध बंड करतोय. पण ते होत आहे. लहान सहान कार्यकर्ते, जिल्हा कार्यकर्ते, चांगले चांगले नेते बाळबस्तीला गुंडाळून निघतायत. काहींनी निघण्याची तयारी चालवली आहे. नाशिक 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 सध्या न्यूजमध्ये आहे, कारण ते सिंहस्थ आता मेळा आहे, कुंभ 2 वर्षांनी सुरू होत आहे, मग जंगी कार्यक्रम आहे, त्याची तयारी जोरदार सुरू आहे. सिंहस्थाची तयारी सुरू असताना इकडे नाशिक पेटलाय. नाशिक शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांची शिवसेना पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. खुद्द सुप्रीमो उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार ही हकालपट्टी झालाय असं त्यांच्या पक्षाचे नेते सांगतायत. तिथले नाशिकचे नेते दत्ता गायकवाड यांची पत्रपरिषद सुरू असताना नाशिकमध्ये खासदार संजय राऊत यांचा थेट फोन आला गायकवाडांना पत्रपरिषद सुरू असताना. त्यांनी सांगितलं की त्याला हाकला.
म्हणजे पहिल्यांदा झालं आहे की शिवसेनेचा एवढा ताकदवान वजनदार नेता सुधाकर बडगुजर यांना हाकला. हा फोन, हा निरोप फोनवरून आला, साध्या फोनवरून, मोबाईलवरून. साहेबांचा आदेश आहे, हाकला त्याला. म्हणजे शिवसेना या म्हणजे उलटे दिवस आले आहेत, वाईट दिवस येत आहेत, त्यामुळे शिवसेना किती बिथरली आहे. बिथरली शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे किती अस्वस्थ आहेत, आपल्या विरोधात कोणी जातो आहे हेच त्यांना सहन होत नाही आहे असं दिसत आहे. त्यामुळे कोणी पक्षविरोधी करत काय वेगळा वागत असेल तर त्याला लगेच सोडचिठ्ठी देत आहेत उद्धव ठाकरे. पक्षविरोधी कारवाई केल्याच्या आरोपावरून सुधाकर बडगुजर यांना पक्षातून हकालपट्टी केली जात आहे असं आदेशात म्हटलं आहे. हा मोठा म्हणजे उद्धव ठाकरेंनी हा तमाशा तडाखा दिला आहे. म्हणजे खबर आहे, नाशिकमध्येच नाही पूर्ण महाराष्ट्रात या पद्धतीने उबाठामध्ये कारवायांचं सत्र सुरू आहे, बंडखोऱ्या सुरू आहेत. त्यामध्ये ही अचानक बॉम्बगोळ्यासारखी बातमी आली की बडगुजर यांना हकालपट्टी झाली आहे. तर बडगुजर नाराज होते हे खरं आहे. महत्वाच्या निर्णयामध्ये त्यांना विश्वासात न घेता परस्पर निर्णय घेतले जात होते नाशिकच्या संबंधात, त्यामध्ये नाराज होते. कोणी नाराज होईल, साहजिक आहे ते. त्यांना विश्वासात घेऊन हे करता आलं असतं, पण ते झालं असतं तर मग ते संजय राऊत आणि उद्धव ठाकरे कसे त्यांची नावच बदलली असती. ते उद्धव ठाकरे आहेत आणि ते संजय राऊत आहेत. संजय राऊत यांच्याकडे नाशिक आहे, नाशिकचे बॉस आहेत. त्यांनी काय उपद्व्याप करून ठेवले पाहतोय आपण, याला हकल त्याला हकल. म्हणजे आता यांना विश्वासात घेतलं जात नाही हे सुधाकर बडगुजर यांच्याही लक्षात आलं होतं मागेच. म्हणूनच की काय, गेल्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिकमध्ये आले होते, तेव्हा बडगुजर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी आपण त्यांना भेटलो असं त्यांनी मीडियाला सांगितलं होतं. पण ते कशासाठी भेटले हे सर्वांना दुनियेला माहित होतं आणि तसंच झालं. बडगुजर मुख्यमंत्र्याला भेटले, याच्यामुळे सुप्रीमो अस्वस्थ झाले आणि कारवाई झाली. आता या कारवाईचे जे म्हणजे प्रतिक्रिया ते फार दोन्ही ठिकाणच्या टोकाच्या प्रतिक्रिया आहेत. कुठली चर्चा नसताना आणि मी नाशिकच्या बाहेर असताना मला तडकाफडकी हाकलण्यात आलं, म्हणून अशी कडवट प्रतिक्रिया बडगुजर यांनी दिली. बडगुजर म्हणाले की पक्षांतर्गत बाबींवर नाराजी व्यक्त करणे हा गुन्हा कसा होऊ शकतो? म्हणजे बडगुजर यांनी चॅलेंज केलं आहे. त्याचं म्हणणं मी पक्षातल्या गोष्टीवर बोललोय, पक्षातल्या गोष्टीवर नाराज होतो, तर नाराजी हा गुन्हा कसा होईल? खूप जण नाराज आहेत असं बडगुजर यांचं म्हणणं आहे आणि त्यांनी आज बोलून दाखवलं आहे की खूप नाराज आहेत. म्हणजे बडगुजर यांनी हेही सांगितलं की मी संजय राऊतांना हे सर्व समजावून सांगितलं, परंतु ते काय तरी कारवाई होत असेल आपण काय बोलणार, असा बडगुजर यांचा सवाल आहे. आता यात निचोड असा की एक बडगुजर यांची हकालपट्टी झाली आहे, पण म्हणजे शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरेंनी ठरवलं काय की पूर्ण पक्ष रिकामा करायचं का? हम आणि हमारे दो, उद्धव त्यांचे सुपुत्र आणि इकडे संजय राऊत, असे दोघं चौकट होऊन पक्ष सांभाळतील. हम और हमारे दो, असा काही फॉर्म्युला आता उद्धव ठाकरेंनी शोधला आहे का? त्यांचेच कार्यकर्ते चर्चा करतायत. जे लढू शकतात त्यांना तुम्ही हकलतात. या सुधाकर बडगुजर यांनी लोकसभा निवडणूक जिंकून दिली होती पार्टीला, फक्त विधानसभेत थोडी गडबड झाली, त्या विधानसभेत मार खाल्ला, परंतु लोकसभा जिंकून दिली होती. नेमकं उद्धवना अपेक्षित काय आहे? त्यांना सर्व पक्षाला सर्व गुंडाळून वगैरे सर्व नक्की व्हायचं आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.